रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय की आपण घरच्या घरी पखवाजाची ओढ कशी काढायची, Pakhawaj खेचायचा कसा, पखवाजाला गट्टे कसे लावायचे, पखवाजाची ट्युनिंग कशी करायची, याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात मी नाही माहिती सांगणार आहे. आमचे परमार्थ स्नेही मोहन महाराज शिंदे यांच्या आज दुकानामध्ये आलेलो आहे. यांचं दुकान बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यांचं शॉप आहे. गेले किती वर्ष बुवा तुम्ही दुकान आहे तुमचं?
16 वर्ष.
16 वर्ष यांच्या दुकानाला झालेत. यांच्याकडे खूप प्रकारचा अनुभव आहे. मतलब म्हणजे असं तुम्हाला सांगायचं असं की हे पेटी पण बनवतात, हार्मोनियम बनवतात, Pakhawaj बनवतात, तबला बनवतात, प्लस हे स्वतः भजनी बुवा आहेत, प्लस ते कीर्तन पण करतात आणि यांच्या कीर्तनाला मीच असतो वाजवायला. <laughs> तर आणि आळंदी पंढरपूरची वारी यांच्याकडून सतत घडत असते. आता ते नर्मदा परिक्रमा करून पण आलेत आणि दरवर्षी जाता तुम्ही ना नर्मदा परिक्रमेला? दरवर्षी जाता. एक दिवसा तीन किती दिवसाची असते परिक्रमा?
3 दिवस.
3 दिवसाची परिक्रमा असते. आणि उद्या माऊलींचं प्रस्थान आहे, आता ते प्रस्थानाला जाऊन ते आळंदीला मग माऊलीच्या सोहळ्यामध्ये ते किती नंबर दिंडी?
सोहळ्यामध्ये रथामागे 10 नंबर.
रथामागे 10 नंबरच्या दिंडीमध्ये ते स्वतः चालतात, चोपदारांच्या दिंडीमध्ये, बाळासाहेब महाराज चोपदारांच्या दिंडीमध्ये. तर पुढची माहिती तुम्हाला तेच देतील आणि बघा कशा पद्धतीने घरात बसून तुम्ही स्वतः ओढ काढू शकता पखवाजाची. तर ते बघा तुम्ही कसं करतात.
पहिलं काय करावं लागतं, ही जी गाठ आहे आता मी सोडलेली गाठ, समजा आता Pakhawaj हे ओढायला तुम्ही आणलेलं आहे, आता हा कमी झालेला आहे स्वराला, तर ही गाठ पहिली खोलायची.
बरोबर,
ही गाठ अशी मारलेली असते,
बरोबर,
ही गाठ अशी असते गाठ. ही गाठ सोडली, गाठीमध्ये ही वादी अशी सोडलेली असते, अशी असते.
बरोबर,
हां, तर ही गाठ खोलली का मग हा घर असाच ठेवायचा आणि हा पहिला घर आहे.
पहिला घर,
हां, हा बघा, हा पहिला घर आहे वादीचा, प्रथम घर म्हणतात त्याला. इथून सुरुवात करायची असते खेचायची, ओढायची. मग हा Pakhawaj पहिल्यांदा आहे कुठे, कुठल्या स्वराला आहे ते बघायचं आणि बाबा कुठल्या स्वराला आहे त्या पद्धतीने आपण ती ओढ काढायची. आता काळी 2ला समजा Pakhawaj काढायची, ओढ काढायची तर आपल्याला कुठल्या स्वराला आहे तो बघावं लागेल आणि बघितल्यानंतर मग त्या पद्धतीने आपण त्याची ओढ काढायची.
थोडा खाली घ्या ना, खाली घ्या ना, Pakhawaj खाली घ्या थोडा.
हा कंप्लीट Pakhawaj आता बेसूर आहे.
आता हा Pakhawaj कंप्लीट बेसूर आहे. मग आता याला सारखा कसा करायचा, ओढ करायची ना आपल्याला.
ओढ काढायची, बरोबर.
हां, मग आता पहिला जो घर आहे तो आपण बघायचा आणि ओढ काढायची जरा. हे बघा, हा पहिला घर आहे. असे पाय लावायचे म्हणजे आपल्याला ताकद मिळते.
बरोबर. पाय लावून चालतं ना पाय लावलेला?
हां हां हां, हे पाय लावलेलं चालतं, पायाशी काम नाही करू शकत. बरेचसे लोक आम्हाला प्रश्न विचारतात.
मला पण प्रश्न पडतो कधी कधी, अरे आपण तर.
हां, तर हा मृदंग भगवान शंकराने वाजवलेला आहे आणि तिथून ती प्रथा आहे. आणि एवढी आणि दुसरी गोष्ट अशी आहे का हा मृदंग धार्मिक गोष्टीसाठी वाजवला जातो, हरिपाठाला, कीर्तनाला. आणि मग अशा ठिकाणी तुम्ही मंदिरामध्ये Pakhawaj वाजवला जातो, मग त्याला तुम्ही पाय कसे लावता? तर त्याची गंमत अशी आहे, आता हा कच्चा आहे, बनवलेला नाही आहे, म्हणजे तयार नाही झाला अजून. आता जेव्हा एकदा आमच्याकडून तयार करून गेला तर मग तुम्ही नाही पाय लावू शकत किंवा आम्ही पण नाही लावू शकत. आणि एकदा पाय लावायची कधी वेळ येते का बाबा त्याला आता ओढायलाच लागेल. आता आपण ओढ काढायला लावली ना, ओढ कशी काढायची ते शिकायची, ओढायची आहे तर त्याला ताकद मिळण्यासाठी हे असे पाय लावायला लागते.
बरोबर.
आपण पाय मारत नाही त्याला. पाय मारणं कसं म्हणतात, असं पाय मारत नाही त्याला, पाय मारत नाही किंवा लावत नाही आपण त्याला, त्याचा आपल्याला त्याची ताकद मिळावी म्हणून आपण पाय लावतो.
बरोबर. बरोबर.
हां, आणि दुसरी गोष्ट, ते पण कुठे लावता पाय आपण?
सपोर्ट मिळावा म्हणून आपण त्याला हे करतो.
आपल्या दुकानातच, घरी नाही लावू आम्ही त्याचं पाय लावू शकत असं आहे.
दुकानात.
म्हणून पाय लावल्याशिवाय त्याला आपल्याला ओढता येणार नाही. आता तुम्ही असं ओढायला गेलं तर तो आपल्या अंगावर येईल, बरोबर का नाही?
बरोबर.
असं ओढायला गेलं तर तो आपल्या अंगावर येईल आणि आपले दात पडतील. त्याच्यामुळे आपल्याला असं ते पाय लावूनच करावं लागतं. हे बघा, ही अशी ओढ आपल्याला.
बरोबर. म्हणजे एका मागं एक खेचत घ्यायचं Pakhawaj.
हां, प्रत्येक घर, प्रत्येक, आता ही 16 घर आहेत.
बरोबर.
हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 पहिल्या घरापासून आपल्याला ते ओढ काढायची अशी.
आतली वाती लावायची गठ्ठ्याला.
हां, आतल्या वादीला ते गठ्ठ्याचं मी नंतर सांगतो.
चालेल.
ही पहिली ओढ आहे. हे बघा, वर चढत चालला ना Pakhawaj.
हम्म, हम्म, हम्म.
हां, जसे तुम्ही ओढ काढाल तसा तो उंच जाणार. हे बघा, हे बघा, हे 16च्या 16 घरं अशी पाय लावून करायची.
चेक करत राहायचं कुठे आलाय Pakhawaj, कोणत्या स्वरावर येत चाललाय.
हां, चेक करायचं Pakhawaj. आपण ओढ काढतो तर Pakhawaj कुठे चाललाय हे ओढ काढायचं. हे बघा, आता झालं हे मूळ घर. इथे आल्यानंतर
बरोबर आहे.
आता हा Pakhawaj आपण ओढलेला आहे, त्याच्यानंतर ही गाठ कशी मारायची.
बरोबर.
मग आता आपण ओढ तर काढलेली आहे, आता ही गाठ मारताना बघायचं आहे.
बरोबर.
बघा, प्रथमतः हा पहिला घर आहे ना आपला गाठीचा, त्याच्या अशी खालना ही घ्यायची.
गाठीचा.
हे बघा, अशी घ्यायची.
बरोबर.
अशी घेतल्यानंतर तिला चांगला पाय लावून ओढायची. हे ओढल्यानंतर परत आपल्याला ह्या आकड्यामध्ये टाकायची, गोल केलेली रिंग आहे, त्या रिंगमधनं परत अशी घ्यायची, पुन्हा अशी इकडे घ्यायची आणि हा पदर ओढूनच ठेवायचा, नाहीतर लूज होणार.
बरोबर. खूप ताकदीचं काम आहे.
हां, ताकद लागते, ताकदही आहे, टेक्निक आहे, सर्व गोष्टी आहेत त्याला. नुसती ताकद पण काही कामाची नाही, ताकद जास्त लावली तर वादी पण तुटू शकते.
तुटू शकते. बरोबर.
<laughs> म्हणून प्रत्येक गोष्टीला प्रमाण आहे, प्रमाणाच्या बाहेर ओढली तर ती उंच जाणार खूप, मग उतरणार नाही.
बरोबर.
हां, आपल्याला स्वरातच तिला काढायची आहे. आणि सगळं हे बघा, हे अशी गाठ बघ, ही अशी गाठ मारलेली आहे, अशी गाठ येणार. आता झालं, हा Pakhawaj लावलेला आहे. आता जर लावला आपल्याला 2ला घ्यायचे आहे, त्याच्यापेक्षा खाली एक स्वर त्याला सारखा करायचा,
खालच्या स्वरावर त्याला सारखा करून घ्यायचा.
सारखा करायचा आहे. बघा,
म्हणजे आपल्याला 2ला काळे 2ला लावायचे तर त्याला पांढरे 2ला घ्यावा लागेल.
त्याला सारखा करून घ्यायचा. आता हा सारखा केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल मग गाठे कसे काय लावायचे, त्याला असा आपल्या मांडीत घ्यायचा, बरोबर.
2 मिनिटं सांगता.
असा घेतला का ही जी प्रथम आपली जी पहिली वादी होती तिच्या पुढची आतली जी वादी असते, हां, तिला हा गठ्ठा आपण असा लावायचा.
आतली वादी.
आता आमच्याकडे हा खिळा आहे, त्याला सुवा बोलतात, हा आहे.
तर आपण स्क्रू ड्रायव्हरनी पण करू शकतो घरी.
हां, मग तेच सांगायचे मला, हा सुवा आहे, आम्ही खिळा पण बोलतो, सुवा पण बोलतो. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे नाही तर आपण टपारियाचा स्क्रू ड्रायव्हर घेऊन करू शकतो. आता हे या वादीला लावल्यानंतर इथून 3 वाद्या मोजायच्या आहेत, 1 2 3.
3 वाद्यानंतर सोडून.
हां, चौथ्या वादीला गठ्ठा लावायचा असं.
बरोबर.
मग हे असा क्रम चालू ठेवायचा आहे. बघा, 1 2 3, चौथ्या वादीला हा गठ्ठा लावायचा आहे. एकदम सिंपल आहे. हां, पण याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आपल्याला पण स्वरज्ञान पाहिजे, तरच ती ओढ काढता येते.
बरोबर.
आता तुम्ही म्हणाल मी हे सगळं शिकलो, आता जमलं आम्हाला, पण मग ओढ काढली, मग तुम्हाला स्वर नाही कळला तर मग ओढ कशी काय काढणार?
बरोबर. बरोबर.
या सर्व गोष्टी तुम्हाला आधी जे शिकवतात तुम्हाला, आता अजयसारखे आहेत, तर अजयाला सुद्धा काही येत नव्हता त्या टायमाची गोष्ट आहे.
हो.
आमचं नवीन दुकान होतं तेव्हा अजय दुकानात यायचा आणि त्याला काय कळत नव्हतं, पण तो आता बघा सगळ्या गोष्टी शिकला, ओढ काढतो, ओढ कशी काढायची, Pakhawaj कसा लावायचा.
नवीन दुकान होतं.
आता तो उत्कृष्ट Pakhawaj वाजवतो आणि क्लास घेतो.
मला पण थोडीफार ओढ काढता येते, पण मी जास्त काय करता, मी यांच्याकडेच घेऊन येतो.
आता हे बघा, आपण ओढ काढून त्याला गठ्ठे पण लावलेले आहेत. मग आता तो कुठल्या स्थितीमध्ये गेलाय ते बघायचं. आता तो पुढे, आता तो पांढरी 3ला आहे. आता आपल्याला 2ला पाहिजे, आता 3ला गेला. आता मग त्याला परत पुन्हा उतरवायचं.
उतरवायचं. मित्रांनो, स्वर मॅच करायचा, मॅच. पखवाजाचा स्वर आणि तानपुऱ्याचा किंवा हार्मोनियमचा स्वर मॅच करायचा फक्त.
हा, लावलेलं आहे.
थोडं वरती बघा. हे कसं काढायचं? मित्रांनो, अशा प्रकारे ओढ काढायची.
जसे घर बसल्या, म्हणजे तुम्ही घरात बसून अशा पद्धतीची सर्व सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने ओढ काढू शकता. तर महाराजांचं दुकान छत्रपती शिवाजी चौकामध्ये बदलापूरमध्ये त्यांचं दुकान आहे. अवश्य तुम्ही सर्वांनी भेट द्या. खूप चांगल्या प्रकारे काम करून देतात आणि ज्याला जसा पाहिजे Pakhawaj त्या हिशोबाने पण ते बनवून देतात. तर तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोला. तुमचा ॲड्रेस सांगा परत एकदा.
काय नाही, हे बघा, या गेले गेले 15 वर्षे माझं हे दुकान चालू आहे बदलापूरमध्ये आणि 15 वर्षापासून मी काम करतो. Ajay तिथून येतो माझ्या दुकानामध्ये. Ajay लहान होता खूप, आता तो चांगल्या पद्धतीचा Pakhawaj वाजवतो, कीर्तनात वाजवतो, भजनात वाजवतो. तर त्याला काम आवडतं आणि त्याला जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने आम्ही ट्युनिंग करून देतो. आत्ताच एक 2 वाजता छगनबाबा पण येऊन गेले. त्यांनी पण 2 Pakhawaj चांगली सुंदर अशी करून वारीसाठी घेऊन गेले. तर जसं जसं त्याला लागतं त्या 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 पद्धतीत आम्ही Pakhawaj ट्युनिंग करून देतो. पण ट्युनिंगचं पण शास्त्र असं आहे तर कमसे कम 2 तास तरी तुम्हाला इथं बसायला लागतं आणि काही लोकांना वेळ नसतो, त्याच्यामुळे 19-20 कामात होतं. कधी कधी तुम्हाला वेळ नसेल तर मग आम्ही पण काय म्हणतो, मग तुम्हाला चालतंय घेऊन जा. पण खरं तर ट्युनिंगचं शास्त्र असं आहे का 2 ते 2.5 तास तुम्हाला इथं बसायला पाहिजे. प्रत्येक गोळीमध्ये पखवाजाचा साऊंड बदलत असतो, उतरत असतो, कमी जास्त होत असतो. त्याला परत आता जशी ओढ काढली अशी 2-3 वेळा ओढ काढावी लागते ट्युनिंग करताना, मग तेव्हा कुठे तो Pakhawaj चांगला बोलायला लागतो आणि ती खरी ट्युनिंग होते. लोकांना असते घाई खूप, पण घाई चालत नाही. आज्यासारखी तसे तयार मुलं आहेत, त्यांना कळतं, ते बघा येऊन बसतात 2-2 तास आणि ते असं चांगला Pakhawaj ट्युनिंग करून घेतात. तुम्हाला हे काम आवडलं तर अवश्य आमच्या दुकानाला भेट द्या. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.